ठिकाणी पाईपलाईन फुटली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी तिथून वाया जात आहे. मंत्रालय परिसरातली ही घटना आहे. या ठिकाणी पाईपलाईन फुटली आहे आणि त्यातून पाणी वाया जात आहे. अक्षरशः रस्ताभर चिखल झालेला आहे. वाहतूक या भागातली थांबवण्यात आलेली आहे. मंत्रालय परिसरातली ही दृश्य, पाईपलाईन फुटली आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेलंय. रस्ताभर चिखल दगड झालेले आहे. तिथे तातडीनं दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. पोलीस बंदोबस्त बंदोबस्त सुद्धा इथे तैनात केलेला आहे. या भागातली या रस्त्यावरची वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवण्यात आली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, दुरुस्ती सुरू झालेली आहे का? काय आत्ताची परिस्थिती?
सुवर्ण, हे थेट दृश्य आहेत की या ठिकाणची ती खरं तर पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे, रस्ता देखील आहे तो खचलेला पाहायला मिळतो. आता महानगरपालिकेच्या गाड्या देखील आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
आता महानगरपालिकेच्या गाड्या देखील आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. अद्यापही काम सुरू केलेलं नाही, मात्र या ठिकाणची जी मुख्य वाहतूक आहे ती थांबवण्यात आलेली पाहायला मिळते, कारण की हा जो रस्ता आहे तो रस्ता पूर्णतः खचला गेलेला आहे. त्यामुळे आता इकडची पूर्ण वाहतूक आहे ती थांबवण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर ही सहाशे एम एमची पाईपलाईन असल्याचं देखील सांगितलं जातं आणि त्यामुळे याच्यावर प्रेशर आलेला आहे आणि या प्रेशरमुळे ही लाईन फुटली आहे असं देखील सांगितलं जात आहे. आणि एका साईडची वाहतूक आहे ती पूर्णपणे थांबवलेली पाहायला मिळते आणि मंत्रालयाच्या समोरच सगळा प्रकार सुरू झालेला आहे, कारण की एका बाजूला आहे ते मेट्रोचं काम सुरू आहे तर दुसरीकडे हा सगळा प्रकार झाल्यामुळे मेट्रोच्याच कामामुळे कुठेतरी पाईपलाईन फुटली असं देखील सांगितलं जातंय. मात्र आता महानगरपालिकेच्या वतीने सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि लवकरच या कामाला देखील आहे ती सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. मात्र आता दिवसभरासाठी हा रस्ता आहे तो मुळात आहे तो बंद ठेवण्यात येताना पाहायला मिळणार आहे, कारण की रस्ता पूर्णतः खचलेला आहे आणि त्यामुळे आता ह्या रस्त्याचं काम देखील आहे ते मुंबई महानगरपालिकेच्या वतीने होताना पाहायला मिळणार आहे.
ठीक आहे गणेश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मंत्रालयासमोरच ही पाईपलाईन फुटली आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे रस्ताही खचलाय. सध्या दुरुस्तीचं काम अजून सुरू व्हायचंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.